maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
बिबट्याचा 5 वर्षीय बालकावर हल्ला, हल्ल्यात चिमुकला जागीच ठार. स्थानिक नागरिकांकडून रास्ता रोको आंदोलन, तर अधिकाऱ्यांच्या गाडीची तोडफोड. गोठणगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या संजय नगर येथे बिबट्यानं लघुशंकेसाठी गेलेल्या चिमुकल्यावर हल्ला करून ठार केल्याची घटना दिनांक 24/9/2025ला सकाळी 5च्या सुमारास घडली. येथील वंश प्रकाश मंडल हा 5 वर्षाचा चिमुकला पहाटे आपल्या आजीसोबत लघुशंकेसाठी गेला असता अंगणात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक वार करून ठार केलं. सोबत असलेल्या आजीनं आरडाओरड केलं असता परिसरातील नागरिक धावून आले असता बिबट्यानं घटनास्थळावरून पळ काढलाय. या परिसरात 5 महिन्यातील ही 5वी घटना असून तो बिबट्या लहान मुलांना शिकार करतो. त्यामुळे परिसरातील स्थानिक जनतेत रोष उफाळून आलाय आणि चक्क नागरिकांनी संजयनगर ते केशोरी हा मार्ग आवळून धरला आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या गाड्यांची तोडफोड केली. नागरिकांचं एवढं रुद्ररूप होतं की रस्त्यावर महिला, पुरुष, बालक वन विभागाच्या विरोधात नारेबाजी करत होते. त्यामुळे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून घटनास्थळी देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, केशोरीचे पोलीस निरीक्षक मंगेश काळे, नवेगावचे पोलीस निरीक्षक योगिता साफले घटनास्थळ गाठून तगडा बंदोबस्त केला.
कितने बजे बाघ ने हमला किया?
सुबह पूरा उजाला हो गया था।
उजाला हो गया था। अच्छा, फिर दवाखाना फिलहाल में तुरंत लेके गए क्या?
लेके गए थे।
जब बाघ ने हमला किया था तब बच्चा जिंदा था?
वो मेरे को पता नहीं था, मेरे पे वो उसको बच्चा मिला, वो लेके गया।
बड़े भाई है ना, बड़े भाई थे।
हमको इंसाफ चाहिए, वो शेर को पकड़ो और हमको वो ने उनको एक नौकरी दो उसको बाप को, और उनके लिए उनको जो गरीब है वो लोग उनको कुछ ये दे दो, इंसाफ दे दो।
क्या बोलोगे अभी? मेरे को लगता है ये चौथी घटना है बाघ ने जो हमला किया, उसके बावजूद भी वन विभाग वालों ने कुछ किया नहीं है। क्या बताना चाहोगे, वन विभाग जिम्मेदार है क्या इसका?
हाँ, वन विभाग की जिम्मेदारी है, क्योंकि हम लोग कुछ भी करते हैं।